डायरेक्ट सेलिंगच्या इतिहासामध्ये जनरेशन प्लॅन मध्ये अरे असे डायरेक्ट सेलचं बोनस आणि या फ्रंटलाईन बिल्डिंग बोनस देणार ना या वर्ल्ड मध्ये कंपनी फक्त एकच आहे, ती म्हणजे सनेज. बस, सनेज वर्ल्ड मधली अशी एक कंपनी आहे, असा एक प्लॅन बनला गेलाय, इथं दोन्ही तराजू समतोल आहे, समतोल आहे. तर आज मित्रांनो बाकीच्या कंपन्या आणि सनेजबद्दल मी तुम्हाला एक थोडासा माझा अनुभव सांगेल. मित्रांनो मार्केटमध्ये खूप काही कंपन्या आहेत, खूप काही कंपन्या आहेत, खूप वेगवेगळे प्लॅन आहेत, बरेचसे काही बरेचसे लोक येतात कन्फ्यूज करत असतील तुम्हाला, आपण ही भारी ती भारी, हा प्लॅन भारी तो प्लॅन भारी. अरे डिलीट करा सगळं, एकच सांगतो आजपासून एकच डोक्यात ठेवा, सनेजच भारी, सनेजच भारी, सनेजच भारी, बाकी काहीच भारी नाही. बस. एक तुम्ही मित्रांनो आपल्या Esesi चॅनलला एक व्हिडिओ ऐकले असेल, त्या व्हिडिओचं नाव नाव आहे world number one plan. World number one plan नावाचे व्हिडिओ काही लोकांनी ऐकले असेल मित्रांनो. त्या व्हिडिओमध्ये ज्या दिवशी जनरेशन प्लॅन स्टार्ट झाला त्या दिवशी मित्रांनो आम्ही ज्यावेळेस कॅल्क्युलेशन सरांनी सगळं आम्ही बसलो होतो कॅल्क्युलेट करत होतो, त्या दिवशी एकच कळालं होतं की याच्यापेक्षा भारी मार्केटला प्लॅन नाहीये, खरंच नाहीये ना. आजही मी मित्रांनो चॅलेंज करतो या स्टेजवरनं, कोणी मायका लाल कुठलेही कुठेही दुनियादारीचे अनुभव घेतले असतील ना, नेटवर्क मार्केटिंगचे दुनियादारीचे प्लॅनचा अभ्यास केले असतील ना, त्यांनी आमच्या समोर यावं, बसावं आणि आम्हाला सिद्ध करून द्यावं की सनेजचा प्लॅन वर्ल्ड नंबर वन कसा नाहीये. मित्रांनो आम्ही वाटेल ते चॅलेंज घ्यायला तयार आहेत. ऑन स्क्रीन ऑन रेकॉर्डिंग बोलतोय मित्रांनो, येस बोलतोय, कारण का आज मी डेफिनेटली सांगतो सनेज शिवाय बेस्ट प्लॅटफॉर्म नाहीये. कारण या प्लॅनमध्ये ज्या ज्या गोष्टी दिल्या गेल्यात बारीक अभ्यास केला ना तुम्हाला लक्षात येईल काहीच नाही, सगळ्यात बेस्ट सनेज आहे. आणि त्यामध्ये जर बघितलं गेलं तर सगळ्यात महत्वाचं जे रॉकिंग काम जे आता केलं ना सगळ्यात भारी, सर मी डेफिनेटली सांगतो सगळ्यांना, ज्याला अभ्यास आहे ना ते सगळ्यांनी बघा, डायरेक्ट सेलिंगच्या इतिहासामध्ये डायरेक्ट सेलिंगच्या इतिहासामध्ये जनरेशन प्लॅन मध्ये अरे असे डायरेक्ट सेलचं बोनस आणि या फ्रंटलाईन बिल्डिंग बोनस देणार ना या वर्ल्ड मध्ये कंपनी फक्त एकच आहे, ती म्हणजे सनेज. बस. नाहीये काय होऊ शकतं यार, काय होऊ शकतं काही या सिंपल गोष्टीमध्ये आम्ही जर एवढा मोठा कारवा केला ना तर आजच्या ट्रेनिंग नंतर सर डेफिनेटली सांगतो सर, जो आज डायरेक्ट सेल बोनसचा आपण जबरदस्त फंड घेऊन आलो ना, हे लोक धिंगाणा करणार सर, रॉक करणार रॉक. आज आमचे चेक येत ना, आमच्या अचिव्हमेंट काहीच नव्हत्या, काहीच नाहीये. या सगळ्याला ओव्हरटेक करण्याची ताकद या डायरेक्ट सेल बोनसमध्ये, याला समजून घ्या मित्रांनो, कॅज्युअल घेऊ नका. हा एक असा फंडा आहे ना बॉस, तो असा फंडा आहे ना जो प्रत्येकाच्या घरामध्ये इन्कम देणार आहे, स्टार्टमध्ये इन्कम देणार आहे. सुरुवातीला सिल्वर होईपर्यंत पहिले चॅलेंजेस होते, सिल्वर होईपर्यंत इन्कम येत नसायचं, दोनशे पाचशे यायचे, पण हा हा प्लॅन काय सांगतो, पहिल्या दिवसापासून आम्ही तुम्हाला पैसे देतो आणि हा प्लॅनमध्ये मिळणार आहे मित्रांनो. म्हणजे मार्केटमध्ये मी तुम्हाला थोडंसं एक लॉजिक सांगतो, मार्केटचा प्लॅनचा एक गडबड आहे मित्रांनो, मार्केटच्या डायरेक्ट सेलिंग कंपन्याची, ती म्हणजे काय, दोन तराजू असतात, दोन, एक तराजू असतो वरच्या लोकांचा आणि एक तराजू असतो खालच्या लोकांचा.
असे दोन तराजू असतात आणि या दोन तराजूमध्ये जर बघितलं ना तर गडबड कुठे आहे, लिटरली नीट लक्ष देऊन ऐका, ही गडबड कुठे आहे, ती गडबड कुठे आहे माहिती का? काही कंपन्यांच्या प्लॅनमध्ये एक मोठी गडबड आहे, फक्त वरच्याच लोकांना पैसे मिळतात, खाली खूप स्ट्रगल आहे. त्यानंतर दुसरं एक प्लॅन आहे असे मार्केटला, त्या प्लॅनमध्ये असं आहे की खालच्याला मिळतात वरच्याला मिळत नाही. या दोन्हीमध्ये चॅलेंजेस काय माहिती आहे का? जर खालच्याला मिळाले वरच्याला मिळाले नाही तर वरचा माणूस खाली लक्ष घालणं बंद करतो आणि म्हणून खालचा माणूस हा नवीन असतो, दोन चार दिवस उड्या मारतो, नंतर तो गार पडतो, नंतर त्याला काही होत नाही, म्हणून स्ट्रक्चर डेव्हलप होत नाही. आणि दुसऱ्या कंपनीच्या प्लॅनमध्ये जिथं वरती पैसे मिळतात खाली मिळत नाही, तिथं वरचा तयार आहे पण खालचा साथ देत नाही. हे चॅलेंजेस मित्रांनो या दोन्ही गोष्टीमध्ये आहे. पण मी गॅरंटी येतो, मी स्ट्रॉंगली मित्रांनो या स्टेजवरनं सांगतो की आज सनेज वर्ल्ड मधली अशी एक कंपनी आहे, असा एक प्लॅन बनला गेलाय, इथं दोन्ही तराजू समतोल आहे, समतोल आहे, समतोल आहे. नाही मिळणार, नाही मिळणार या गोष्टी कुठंच मिळणार नाही, डेफिनेटली सांगतो. म्हणून मला एकच सांगायचंय, आज तीन गोष्टी सक्सेस होण्यासाठी लागतात, तीन गोष्टी सक्सेस होण्यासाठी लागतात डायरेक्ट सेलिंग बिझनेसमध्ये. पहिलं, एक चांगली कंपनी, एक चांगली कंपनी आणि मित्रांनो लागते. दुसरं लागतं ते म्हणजे एक चांगले प्रोडक्ट्स आणि चांगला बिझनेस प्लॅन, या दोन गोष्टी. आणि तिसरी महत्वाची गोष्ट सगळ्यात महत्वाची लागते ती म्हणजे एक चांगली लीडरशिप, एक चांगली लीडरशिप. आणि ती लीडरशिप मित्रांनो E S S A सिस्टमच्या माध्यमातून महागुरु अशोक तोडमलच्या सरांच्या माध्यमातून आपल्याला मिळते. मग या तीन गोष्टी जर इथं असेल ना, अरे ज्या तीन गोष्टी जर इथं असेल ना, तर त्या घरामध्ये, अरे ज्या घरामध्ये, ज्या घरामध्ये सनेजचे प्रोडक्ट नांदतात, ज्या घरामध्ये सनेजचे प्रोडक्ट नांदतात, ज्या घरामध्ये मित्रांनो सनेजचा बिझनेस प्लॅन नांदतोय, ज्या घरामध्ये सनेज नांदतोय, ज्या घरामध्ये सनेजचे प्रोडक्ट नांदतात, त्या ज्या घरामध्ये अशोक सरांचे महा जबरदस्त असे विचार नांदतात ना, त्या घरामध्ये लक्ष्मी आपोआप नांदेलच. Thank you, thank you very much.